लोणंद येथील सौरभ व आरती यांच्या शुभविवाह सोहळ्यानिमित्त घाण्याचा कार्यक्रम संपन्न. लोणंद येथील नगरपंचायत कर्मचारी रामदास तुपे लांडगे यांचे ज्येष्ठ चिरंजीव सौरभ व दत्तात्रय जाधव यांची कनिष्ठ कन्या आरती यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक 2 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी यशवंत लॉन्स, फलटण, बारामती रोड, माळेवाडी, तालुका फलटण येथे होणार आहे. त्यानिमित्त गाण्याचा कार्यक्रम लोणंद येथे संपन्न झाला. तरी पंचक्रोशीतील मित्रपरिवार, पै पाहुणे सर्वांनी लग्नाला उपस्थित राहावे असे आवाहन रामदास तुपे लांडगे यांनी केले. Khabar gavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
30/5/2025 रोजी रामदास बाजीराव तुपे यांचे चिरंजीव सौरभ यांच्या गाण्याचा कार्यक्रम आज पार पडला. तरी त्यानिमित्ताने सर्व लोणंदमधील भगिनींनी त्या कार्यक्रमास येऊन शोभा वाढवली. तसेच जेवणाचा कार्यक्रम फार चांगल्या प्रतीने पार पडला आणि चिरंजीव सौरभ बाजीराव दगडू तुपे लांडगे यांचे नातू व रामदास बाजीराव तुपे लांडगे यांचे चिरंजीव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, तसेच चिरंजीवी सौभाग्यवती कांचनी आरती रामचंद्र वाघोबा जाधव यांची नात व दत्तात्रय रामचंद्र जाधव, राहणार वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांची कनिष्ठ कन्या, तरी या दोन्ही परिवाराचा शुभविवाह दिनांक सोमवार दिनांक 2/6/2025 रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे ठरविले आहे. तरी लोणंद आणि पंचक्रोशीतील बंधू भगिनी, राजकीय सामाजिक क्षेत्रातील तसेच आमचे पाहुणे मंडळी, सामाजिक या सर्व नागरिकांनी, पाहुण्यांनी सोमवार दिनांक 2/6/2025 रोजी दुपारी 2:35 या लग्न शुभविवाहास आपली उपस्थिती प्रार्थनीय दाखवून लग्नाची शोभा वाढवावी. तसेच लग्न यशवंत लॉन्स, फलटण बारामती रोड, माळेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे संपन्न होत आहे. तरी आपण सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची व आमच्या लग्नाची शोभा वाढवावी, कळावे ही विनंती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.